सर्व शेतकऱ्यांना म्हणजे त्या त्या विषयाविषयीचं तज्ज्ञ लोक असल्यामुळं त्यांच्या ज्या काय मनात म्हणजे काय गोंधळ असेल किंवा काय शंका असतील तर त्या सगळ्या क्लिअर करून घेण्याची एक त्यांनी एक प्लॅटफॉर्म तयार केला. त्याबद्दल पहिल्यांदा मी त्यांचं कारण अभिनंदन करतो. कारण सर्व शेतकऱ्यांना म्हणजे मी पण एक शेतकरी आहे, शेतकऱ्याचाच मुलगा आहे, मला पण माहीत आहे, माझ्या मनात बऱ्याचशा शंका असतात शेती करत असताना, पण त्याचं उत्तर माहीत नसतं, कारण आपण डायरेक्ट VSIला नाही कॉन्टॅक्ट करू शकत. मग आपल्या आपल्या गावात इथं त्यांनी हे आयोजन केलं आहे, त्याबद्दल त्यांचं मी आभार आहे. या निमित्तानं आता मी ताकारी योजनेचा उपकार्यकारी अभियंता म्हणून दोन गोष्टी सांगू इच्छितो की सर्व शेतकऱ्यांना माहीतच आहे, फक्त पाण्याचं महत्त्व मी थोडंसं सांगावं असं मला वाटतं, कारण माती परीक्षण किंवा हे इतर जे विषय आहेत त्यातले तज्ज्ञ आहेत, शास्त्रज्ञ आहेत, ते त्याविषयी सांगतीलच. मी आता ताकारी योजनेला हजर होऊन मला वाटतं 1-1.5 वर्ष होत आली. इतर ठिकाणी मी काम करत असताना माझं सर्व काम जे होतं ते अगदी म्हणजे बंदिस्त पाईप नलिका वगैरे अशा पद्धतीचं होतं. ताकारी योजनेला आल्यानंतर ओपन कालव्यांचा मला अनुभव यायला लागला आणि शेतकऱ्यांचा अनुभव यायला लागला. मला जरा जी जाणीव झाली, मी इथलाच आहे, म्हणजे कुंडलमधलाच आहे, त्यामुळे मला आसपासचं सगळं माहीत आहे, पूर्वी काय होतं हे माहीत आहे, आता काय आहे हे माहीत आहे. पण म्हणजे पूर्वीचे दिवस आपली लोकं सगळी विसरलेत असं मला जरा खंतानं म्हणजे म्हणून वाटतंय, कारण पूर्वी आपल्याकडं पाण्याची उपलब्धता काय होती हे मी माझ्या डोळ्यानं बघितलं आहे आणि आता आपल्याला इतकं पाणी खेळतंय सगळीकडं. पण म्हणजे मला या निमित्तानं सांगायचं आहे की बाबा पाणी आज आहे उद्या नाही आहे, म्हणजे त्या पाण्याचं जे आपल्याला उपलब्ध पाणी झालं आहे त्याला त्याचा काटकसरीनं कसा वापर केलं पाहिजे, कारण आपल्यासारखं पाण्याचं महत्त्व जगात कुणाला कळलेलं नसेल असं मला वाटतंय. कारण पूर्वीचे दिवस आपल्या सगळ्यांना माहीत आहेत आणि आता पाणी आल्यापासून आपली कशी सुबत्ता झाली किंवा कसं लाईफ स्टँडर्ड वाढलं वगैरे हे सगळं आहे. आपण सगळी उत्पादक झालो, परंतु पाण्याचं महत्त्व खरोखर म्हणजे काटकसरीनं वापरणं किंवा त्याची स्वच्छता ठेवणं, कालवा आपले आता सगळीकडचे ओपन कालवे आहेत, पण त्याच्याविषयी अशी जाणीव नाही की बाबा हा कालवा आपला आहे किंवा ह्याच्यावरती आपलं सगळं अवलंबून आहे. आलंय पाणी द्या सोडून सगळीकडं सगळ्या परिसरात पाणीच पाणी खेळते, हे आज ठीक आहे, परंतु शासन म्हणून आता वरिष्ठ पातळीवरती किंवा अगदी राज्य असेल, देश लेवल असेल किंवा इंटरनॅशनल लेवलला असेल, तुम्हाला आपण ऐकतो की बाबा पाण्यावरनं युद्ध होऊ शकते आता, म्हणजे काही एक 20-25 वर्षानंतर, म्हणजे इतकं पाण्याची आणीबाणी येऊ शकते. तर आजच जर आपण जागरूक नाही झालो पाण्याविषयी तर आपल्याला काळ माफ करणार नाही. त्यामुळं म्हणजे पाणी काटकसरीनं वापरणं हे तुमचं माझं म्हणजे आद्य कर्तव्य आहे असं माझं म्हणजे वैयक्तिक मत आहे. हे मला सर्व शेतकऱ्यांना सांगायचं आहे. शेतकरी खरोखर पाणी वापर करतो, परंतु ऊसाला पाणी किती दिलं पाहिजे, त्याचा ऑप्टिमम यूज किती केला पाहिजे, आहे म्हणून सोडायचं का, मग त्याच्यामुळं फायदा होतोय का तोटा होतोय, याचा जरा बारकाईने विचार करणं आवश्यक आहे. म्हणजे आपली शेती मग आपण खराब करतोय का? आज माझं टनेज वाढल, पाणी मी ठराविक पाणी दिल्यानंतर माझं जे टनेज येणार आहे, समजा 40 गुंठ्याला माझं 80 टन आहे, 100 टन आहे, 50 टन आहे, 60 टन आहे, पण जास्त पाणी दिल्यामुळे माझं टनेज वाढणार आहे का? तर नक्कीच नाही. ऑप्टिमम यूजच केला पाहिजे. माझ्याकडं आता पातेले भरून खीर आहे म्हणून मी काय सगळी पिणार का? मला जेवढी खीर पिणं आवश्यक आहे, आवडते म्हणून एक वाटीची दोन वाटी, तिसरी वाटी पिल्यानंतर आपल्याला तब्येत बिघडेल. तसंच शेतीचं पण आहे. त्यामुळे पाण्याचं महत्त्व जाणून आपण सगळ्यांनी पाण्याचा वापर करूया. पाण्याविषयीची साक्षरता पहिल्यात महत्त्वाची आपण सगळ्यांनी जाणून घेऊया. आपल्या डोक्यात असं ठेवूया की बाबा हे पाणी म्हणजे जीवन आहे. जितकं ते जीवन आहे तितकं म्हणजे जे काउंटेबल आहे ना ते संपणार आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. मग माझ्याकडं 10 कोटी असतील, मी मोजू शकतोय 10 कोटी, हे कोटी मी मोजतोय मोजतोय म्हणजे ते कधीतरी संपणार आहेत. माझ्याकडं 10,000 लिटर पाणी आहे, मी मोजू शकतोय ते लिटरमध्ये इतक्या 10,000 आहे, 20,000 आहे, 10 लाख लिटर आहे. तर ते जी गोष्ट आपण मोजतो, मोजू शकतो ना, ती गोष्ट संपणारी आहे हे लक्षात ठेवायचं. त्यामुळं आपल्याकडं जे आहे ते आपण काटकसरीनं योग्य पद्धतीनं ऑप्टिमम यूज कसा करू शकू हे आपल्या नेहमी डोक्यात असलं पाहिजे. आपले जे काय जलस्रोत आहेत, मग ते जलाशय असेल, कॅनॉल असेल, तलाव असतील, त्याची स्वच्छता आपण ठेवली पाहिजे. आपणाकडून ते घाण झालं नाही, माझ्यामुळं काय फरक पडतो असा विचार न करता बाबा त्याची स्वच्छता मी माझी एक सामाजिक जाणीव म्हणून माझं कर्तव्य हे आपण म्हणजे मनात ठेवलं पाहिजे कायम. कोण इतर घाण करत असेल तर त्यांना आपण परावृत्त केलं पाहिजे. पाण्याचा वापर करत असताना, काटकसरीनं करत असताना, आता थोडक्यात आपल्याकडं सगळ्यांच्याकडं पाणी उपलब्ध होतं ते कशाचं होतं? मी म्हणतो माझ्या कोयना डॅमचं होतं, पण कोयना डॅममध्ये कुठनं येतं? तर पावसाचं येतं. पावसाचं पाणी, जसं पाणी सगळीकडं पाऊस पडतो पण काही ठिकाणी दुष्काळ आहे. का दुष्काळ आहे? तर त्यांनी पाणी थांबवलं नाही, मुरवलं नाही. तर सगळीकडं पाऊस पडत असतो पण पडलेल्या पावसाचा आपण म्हणजे पाण्याचा त्या वापर कसा करतोय किंवा पाण्याला आपण कोणती दिशा देतोय त्याच्यावर ते आपलं अवलंबून राहते. समजा पडणारं पाणी आहे ते खळाखळा वाहून गेलं, निघून गेलं नदीला, काय उपयोग होणार नाही. म्हणून म्हणजे आपण जशी आपली बाल्यावस्था असते, मग लहान बाळ असतं, रांगत असतं, रांगणारं बाळ परत चालायला लागतं, चालणारं बाळ पळायला लागतं, तसं पाण्याचं पण आहे. पडणारं पाणी हे पळणार असतंय, त्या पळणाऱ्या पाण्याला आपण चालणारं केलं पाहिजे, चालणाऱ्या पाण्याला आपण रांगणारं केलं पाहिजे आणि रांगणाऱ्या पाण्याला आपण थांबणारं केलं पाहिजे. तर कुठंतरी पाण्याचा वापर म्हणजे पडणारं पाणी आपण जमिनीत मुरवलं, म्हणजे पळणारं, चालणारं, थांबणारं, रांगणारं असं जर करत गेलो आपण तर आपण पाण्याच्या दृष्टीने समृद्ध होऊ आणि पाण्याची कमतरता भासणार नाही. मग आपण म्हणजे येणाऱ्या पाण्यावर डिपेंडन्सी आपली कमी होईल. आता म्हणजे आताचं जे आवर्तन असतं ताकारी योजनेचं, म्हणजे 4 दिवस किंवा 8 दिवस जरी ताकारीचं पाण्याचं आवर्तन जर लांबलं तर म्हणजे सगळे शेतकरी असे म्हणजे खूप अग्रेसिव्ह होतात. म्हणजे ते त्यांच्या ठिकाणी ते 100% बरोबर आहेत, पण आपली एवढी डिपेंडन्सी का आहे ह्याच्यावर कोण विचार करत नाही. मग म्हणजे हे मला म्हणजे बेसिक रूट कॉज काय आहे ह्याच्यात गेलं पाहिजे असं मला वाटतं. आणि आहे त्या पाण्याचा काटकसरीनं वापर करणं का करायचा, तर ताकारी योजना म्हणून जर विचार केला आपण, 1-2 मिनिटात संपवतो. ताकारी योजना म्हणून जर आपण विचार केला तर आपल्या शेतात किंवा विहिरीला 5 HP 10 HPची मोटर बसवतो आपण, त्याचं लाईट बिल किती येतं आपल्याला माहीत आहे. ताकारी योजनेला 55,000 HPच्या मोटर लागतात. 55,000 HP म्हणजे किती मोठ्या प्रमाणात त्याला वीज लागते बघा. मग त्याचं येणारं वीज बिल कुठनं भरणार आहे शासन? म्हणजे आज शासनाचं धोरण आहे बाबा शेतकऱ्याला हात द्यायचा, त्यामुळं 100%तलं 19%च आपल्याला भरायला लागतंय, त्यामुळं आपण बेअर करू शकतोय. पण असा विचार करा की एक वेळ अशी आली की शासन नाही भरणार बिल, 100% आपल्यालाच भरायचं आहे, तर आलेलं सगळं बिल जर शेतकऱ्यांच्यावर डिवाइड झालं तर किती पाणीपट्टी वाढेल. म्हणजे हा सगळ्याचा पण सारासार विचार करून आपण काटकसरीनं पाण्याचा वापर करूया, योग्य प्रमाणात पाण्याचा वापर करूया. एवढंच मी तुम्हाला या निमित्तानं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.